लक्ष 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 लक्ष.
भारतीय बालरोगतज्ज्ञ संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर सागर भालेराव यांची निवड. आपल्याकडे डॉक्टरांना देव समजलं जातं. आज ग्लोबल वॉर्मिंग आणि निसर्गाचा बिघडलेला असमतोल यामुळे मानवाच्या आरोग्यावर परिणाम होत असताना लहान बालकेसुद्धा अनेक आजारांना तोंड देत आहेत. डॉक्टर सागर भालेराव हे आपलं वैद्यकीय ज्ञान याद्वारे बालकांच्या सुदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी नवनवीन उपचार पद्धतीनं आणि परिणामकारी औषध याद्वारे बालरुग्णांची सेवा बालदूत म्हणून करत आहेत. त्यामुळे भारतीय बालरोगतज्ज्ञ संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर सागर भालेराव यांची निवड झाली असून विहार मिसळच्या मागे गंगापूर नाका परिसरात भालेराव क्लिनिकच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षापासून बालरोग अतिदक्षता तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करणारे डॉक्टर सागर भालेराव यांची भारतीय बालरोगतज्ज्ञ संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. बालरोगतज्ज्ञ संघटनेच्या इतिहासात जिल्हाध्यक्षपदी निवडले गेलेले डॉक्टर सागर भालेराव हे सर्वात तरुण व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात आहेत. दिंडोरी तालुक्यातील एका खेड्यातून आलेल्या युवकाने वैद्यकीय पेशा फक्त व्यवसाय न मानता रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून सुरुवात करून त्यांनी मेहनतीच्या जोरावर या प्रतिष्ठित पदापर्यंतचा प्रवास केला आहे. डॉक्टर सागर भालेराव गेल्या 7 वर्षापासून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या कार्यकारी समितीवर सक्रिय आहेत. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात समाजाभिमुख उपक्रम राबवले असून बालरोगांच्या तज्ज्ञामध्ये विशिष्ट ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या निवडीबाबत वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांनी जिल्ह्यातील बालरोग उपचार आणि जनजागृतीसाठी मोठ्या प्रमाणावर सकारात्मक बदल घडवून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी भारतीय बालरोगतज्ज्ञ संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सागर भालेराव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्ते, मी डॉक्टर सागर भालेराव. आज आपण बघतोय की वॅक्सिनेशन किंवा ॲनिमिया हे खूप कॉमन आहे मुलांमध्ये. त्याची आपण काळजी आणि ते प्रिव्हेंट करू शकतो आणि ते खूप सिम्पल पद्धतीनं, जास्त औषध किंवा जास्त तपास न करता येत आहे.
त्याच्यातलाच आपण एक Bye Bye Anemia and Breathe Easy हा एक प्रोग्राम आहे आमचा, तो नॅशनल लेवलचा IAPचा प्रोग्राम आहे. तो आम्ही डिफरंट शाळेमध्ये घेतो. आता आम्ही जेम्स स्कूलमध्ये घेतला आहे, तिथे 200 मुलांनी त्याची तपासणी झाली. त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन हे non invasive, first time non invasive मेथडने आपण टेस्ट केलं, जिथे आपण रक्त न देता फक्त एक लेझरनी करून हिमोग्लोबिन एस्टिमेशन होतंय. दुसरी गोष्ट, जे श्वासनलिकेचे जे आजार आहेत, तर ते आपण प्रिव्हेंट करण्यासाठी इझी ब्रेथचा प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये स्पायरोमेट्री किंवा हे करतोय आणि ह्याचं आपण एक बस डिझाईन केली आहे आणि ती ऑल ओव्हर इंडिया प्रत्येक डिफरंट डिफरंट जिल्ह्यामध्ये आहेत. आता याच्या व्यतिरिक्त व्हॅक्सिनेशन आपण हे बघितलं, कोविडच्या काळामध्ये बघितलं की व्हॅक्सिन घेतल्यानंतर की भरपूर आजार प्रिव्हेंट करता येत आहेत. तर त्याच्यातलं असं आहे की मुलांमध्ये ते हे खूप कॉमन झालं. असे काही व्हॅक्सिन्स की जे एक किंवा दोन डोस घेतले तर आयुष्यभर प्रोटेक्शन भेटतं. त्याचं अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण बघितलंय की ओव्हरऑल की व्हॅक्सिनेशन जर आजार प्रिव्हेंट होत असेल तर आपण बघतो की prevention is always better than cure. तर तो हा प्रिन्सिपलनी जर आपण एक सिम्पल फॉलो केला तर आपण 95% ऑफ आजार किंवा 95% ज्या गोष्टीमुळे आपण दवाखान्यात जावं लागतं किंवा आजारी पडतो त्या गोष्टी टाळतात. आणि ॲट सेम टाईम एक त्याची जी कोल्ड चेन असते वॅक्सिनेशनची किंवा अजून पुढे जाऊन गव्हर्नमेंटचे वॅक्सिन वाढवत जाणार. आज आपण जे गव्हर्नमेंटमध्ये वॅक्सिन्स घेतो ते वॅक्सिन पण घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आपण प्रायव्हेटमध्ये वॅक्सिन घेतो ते हळूहळू वाढत गेले तर ते कसं होतं की ज्याचा यूज वापर वाढत गेला तर ते कॉस्ट इफेक्टिव्ह वॅक्सिन बनतात आणि ते कॉस्ट इफेक्टिव्ह झालं की पुढे जाऊन 5-10 वर्षानंतर त्याच वॅक्सिन गव्हर्नमेंट द्यायला सुरुवात करते.
बाल आरोग्य सुधारण्यासाठी ग्रामीण भागात आपण काय उपाययोजना करणार आहात?
हे बघा, नाशिक जिल्हा जर आपण बघितलं तर कधी पण त्याच्यामध्ये 50% जिल्ह्याच्या म्हणजे पेरिफेरी येते किंवा ग्रामीण भाग येतो. तसं बघितलं तर मी स्वतः एक गावातूनच आलेलो आहे. एक आदिवासी तालुका दिंडोरी तालुक्यातलाच मी लहानसं मोठं झाले. माझं पूर्ण बालपण तिथं झालंय. नंतर मी माझ्या शिक्षणासाठी नाशिकला आलो आणि नंतर पुढे जाऊन मुंबईला गेलो. तर हे जे लहान मुलांचे प्रॉब्लेम्स आहे ते कम्प्लिटली म्हणजे एक सिम्पल सिम्पल मेथड जर आपण वापरले तर खूप प्रिव्हेंट होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट एक बघतो की एक आता की मुलांचे आहारामध्ये काय झालं, फास्ट फूडचं प्रमाण खूप वाढत चाललं. त्याचं अवेअरनेस खूप करणं गरजेचं आहे. कारण की कसं आहे की फास्ट फूड इझिली अवेलेबल आहे. आज एक प्रत्येक बिल्डिंगमध्ये गेलो तर एक शॉप बी दिसतं. तर त्या गोष्टींनी काय होतंय, मुलं त्यांना चटक लागते आणि मग ते घेतलं जातं. मग मेन डाएट जे असतं आपलं, म्हणजे जे भाजी पोळी वरण भात, आपलं महाराष्ट्रीयन एक स्टेपल डाएट आहे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग ते मुलांना ते पानसट लागायला लागतं. तर आपण त्याच्यासाठी एक अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे. ॲट the same time आपल्याला सप्लिमेंट्स देणं खूप गरजेचं आहे. जसं आयर्नचे सप्लिमेंट्स देणं गरजेचं आहे, कॅल्शियमची सप्लिमेंट देणं गरजेचं आहे, मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट देणं गरजेचं आहे, व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट देणं गरजेचं आहे. कारण की त्या गोष्टी आपण जर तपास जेव्हा करतो मुलांमध्ये तर 70-80% मुलांमध्ये ते कमी भेटतात आपल्या मुलांमध्ये. तर ते सप्लिमेंट देऊन ते कमी खर्चामध्ये आपल्याला त्याचं सेवा देता येईल.
बालकांच्या पोषण व आरोग्यासंदर्भात जसं लसीकरण असेल, ग्रामीण भागात आपण काय सुचवाल?
बघा, आमचे प्रत्येक तालुका प्लेसला किंवा जिल्हा प्लेसला आमचे भरपूर भरपूर बालरोग आमच्या संघटनेचे भरपूर मेंबर्स आहेत. तर त्यांची मदत आणि आमचे नाशिक जिल्ह्याचे डॉक्टरांची मदत घेऊन आम्ही एक प्रत्येक primary health centre, urban health centre जे आपले गव्हर्नमेंटचे आहेत त्याची मदत घेऊन आणि काही NGOची मदत घेऊन पेरिफेरी म्हणजे एक गावांमध्ये जाऊन त्यांचं एक अवेअरनेस करणं आणि ॲट the same time त्यांना एक छोटे मोठे आपले सप्लिमेंट्स कसे करता येतील त्याचा विचार करून तर ते एक ओव्हरऑल एक करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये जे 2-3 तालुके आहेत, सुरगाणा तालुका, पेठ तालुका, जिथं मुलांमध्ये कुपोषणचं प्रमाण खूप जास्त आहे, तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन तिकडे पेरिफेरीमध्ये जाऊन तर त्यांना त्यांच्या at a door step service देणं गरजेचं आहे आणि ते आम्ही करणार.
या प्रसंगी भारतीय बालरोगतज्ज्ञ परिषदचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खळदकर, सचिव डॉक्टर योगेश पारिख, नियोजित अध्यक्ष doctor Neelam Mohan, Indian Medical Association Maharashtra अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाखमोडे, राज्य सचिव आणि भारतीय बालरोगतज्ज्ञ संघटनेचे कार्यकारी सदस्य डॉक्टर अमोल पवार, राज्य खजिनदार डॉक्टर रवींद्र सोनवणे, नाशिक IMAचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर निलेश निकम, ज्येष्ठ बालरोगतज्ज्ञ doctor J. S. Patel, doctor Ladda, doctor Chopra, doctor Rajendra Kulkarni, doctor Sangeeta Londha, मावळते अध्यक्ष डॉक्टर सचिन चौधरी, नूतन जिल्हाध्यक्ष doctor Sagar Bhalerao, doctor Atul Bonde, doctor Nilima Badrakhe, doctor Sheetal Pagar, doctor Avinash Gore, doctor Arun Kachale आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.